नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी अखंड हरिनाम सप्ताह नागरगोजेवाडी बेडग वर्ष सव्वीसावे प्रतिवर्षाप्रमाणे नागरगोजेवाडी येथे हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये अनेक भक्तिपूर्ण कार्यक्रम संपन्न होत आहेत. शुक्रवार दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात तीस ते नऊ तीस या वेळेत महंत मठाधिपती हरिभक्तपरायण श्री विष्णू महाराज केंद्रे, श्री गोविंद महाराज केंद्रे संस्था आळंदी यांचे सुश्राव्य असे कीर्तन संपन्न होणार आहे. तसेच शनिवार दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत काल्याचे कीर्तन महंत मठाधिपती हरिभक्तपरायण श्री विष्णू महाराज केंद्रे, श्री गोविंद महाराज केंद्रे संस्था आळंदी यांचे काल्याचे कीर्तन संपन्न होणार आहे. तरी या हरिनाम सप्ताहामध्ये आपण सहभागी व्हावे असे आवाहन श्री ज्ञानेश्वरी पारायण मंडळ व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा नागरगोजेवाडी बेडग यांनी केले आहे. या कार्यक्रमाला विशेष साथसंगत ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्था मिरढे, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांची असणार आहे. तरी आपण या भक्ती ज्ञान यज्ञात उपस्थित राहावे ही आयोजकांकडून विनंती करण्यात आली आहे.